इथे ठेवा तुमचं सामान.
ते धर ना.
आणखी काय घ्यायचं?
तुला काय पाहिजे?
कोणते हवे?
फुलांचा कसा
हे बघा इथे.
हार बघ इथे आतमध्ये. हे बघ, थांब जरा दाखवतो ना. हे खेडमध्ये एवढं भरपूर भेटतं इकडे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आपण आहोत गावी आणि आपण आपल्या गावी म्हणजेच खेडमध्ये आलेलो आहोत आणि गणेशोत्सव चालू झालेला आहे आणि गणेशोत्सवाची सगळीकडेच लगबग चालू आहे. तर मित्रांनो, उद्या गणपती येतील आपल्या घरी आणि आज आपण मार्केटमध्ये आहोत खेडच्या, म्हणजे खेड मार्केटमध्ये संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टूर घडवणार आहोत. मार्केटचे काही भाव वगैरे चालले आहेत, मार्केटमध्ये काय काय फळं वगैरे कशी मिळतात किंवा मार्केटमध्ये फुलं वगैरे, गणपतीची तयारी कशी चालू आहे ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही जर का या चॅनलवर बघायला नवीन आला असाल व्हिडिओ तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खेडमधले सगळे दुकानं वगैरे, खेडचं मार्केट आणि खेडमधल्या गणेशोत्सवातील लगबग वगैरे आणि दुकानांमध्ये असणारे भाव, सामानांचे, फुलांचे वगैरे किंवा इथे असणाऱ्या माळा वगैरे या सगळ्यांचे भाव वगैरे मी दाखवणार आहे. तर चला आता आपण तहसीलदार कार्यालयाजवळ आहोत आणि इथूनच पुढे आपण पोलीस स्टेशनला वळसा मारून तिथे पाथरजाई मंदिराच्या तिथून डायरेक्टली मार्केटमध्ये जाणार आहोत, कारण समोरून येणारा जो डेपोकडून रस्ता होता तो बंद करण्यात आलेला आहे ट्रॅफिकमुळं. तर मार्केटमध्ये ट्रॅफिक होऊ नये, लोकांना येण्या जाण्यासाठी गणेशोत्सवात सुटसुटीत असावं म्हणून तर सगळं तिकडून जे बाईकवाले वगैरे सगळे बंद केले आणि या साईडने आपल्याला जाण्यासाठी रस्ता दिला आहे, म्हणजे डायरेक्टली पाथरजाई मंदिराकडून किंवा खाली जे गार्डन आहे तिकडून आपण मार्केटमध्ये डायरेक्टली येऊ शकता बाईक घेऊन वगैरे किंवा गाडी वगैरे, रिक्षा, ऑटो वगैरे घेऊन. तर चला आपण डायरेक्टली मार्केटमध्ये जाऊयात, तिथे जाऊन सगळा संपूर्ण मार्केट बघूयात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, एखादी कमेंट करा तुम्हाला खेडचं मार्केट कसं वाटलंय याबद्दल सुद्धा. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा.
नको ना, ते चप्पल घालून चालेल का?
हो चालेल चालेल.
हा
ऑन दादा रे 2 मिनिटं.
लेस पाहिजेत ना आपल्याला बाहेर त्याला लावायला अशी. हा?
त्याला संत्याला विचार पाहिजे अशी चालेल का?
5.
हा, संत्याला विचार अशी काय चालेल का?
100 रुपयाला ना?
त्याच्या 30 रुपयाला आहे का?
अच्छा, तो 30ला आणि 100ला.
घंटी
ते कितीला आहे? कितीला?
ही हे 60 रुपये, 60 रुपये जोडी ते.
60 रुपये जोडी है भाई.
हा हा, सगळं
लाईक करो, शेअर करो.
हे 60 रुपयाला जोडी आहे.
Shri Joshi म्हणून, Shri Joshi होती का आपल्याला?
जोड
घेऊया आणखी, है ना?
गजबजलेलं आहे मार्केट. फ्रेश पानं.
मार्केट गजबज. कितीला आहे? 120. गोवाचा दुकान कुठे आहे? याचं दुकान
ये पुढे होईल, पुढे गेलं आहे
हा, ही मोठी तोरणं मगाशी आपण बघितलं तो.
तुमच्याकडे आहे तो.
हा, मागे गेल्या वर्षी मी तिथे हे बघितलं होतं. नाही आता तुला तोरण पाहिजे का घरी?
ही बाया वाटत ना, ती पानं बोलले ते अशी काहीतरी पानं
ते तिथे आहेत, इथे पण आहे,
बघतो माहिती.
बनवतात वाटतं इकडे.
या कशी आहेत तुझ्या?
हे कोणा तुमचंच आहे? हे कितीला आहे? हे बस असणार तसंच आहे ना?
हे 240चे दोन आहे. सिंगल आहेत 190, 110 रुपये एक आहे.
आणि हा 110ला
हे 110 रुपये एक आहे. हा 130 रुपये आहे. 160 आहे, 190, 170.
सिंगल.
हां, हे 170 रुपये आहे.
मस्त आहे. 160ला, 170. जाऊया. स्वस्तिक मस्त आहे. गणपती दर्शन झालं आपल्याला. हे आपल्याला हे घ्यायचं ना, फळं घ्यायचे ना,
काय कोकणी घ्यायचं का?
याला काहीतरी इथे लावायला पाहिजे.
काय बोलतो? हा
इथे घेऊया.
सुट्टी अशी भेटते बा, 80 रुपये.
तसं नाही, तसं नाही, त्यांचं असेल ना पाकिट.
हां हां त्यांचे ते त्यांचं नाही, त्यांचं नाही.
सकस पान फ्लेवर
पान प्यार ते बाई चॉकलेट, चॉकलेट, ते चॉकलेट आहे.
तो द्या, तुमचा ब्रँड द्या. हा आहे तो.
हे कसं आहे? हे 30 रुपये.
अजून काय घ्यायचं तुला?
हा चिवडा आपल्याला नंतर यावं लागेल गौरीच्या वेळेला वगैरे.
अजून काय घ्यायचं? आता घेऊन चालणार आहे. हा
आता कशाला?
मी काल घेतला, मी काल घेतला मग अर्धा अर्धा झाला आमचा, संपला आता.
हा एवढ्या लवकर नंतर
कपडा कुठे भेटेल कपडा?
आपला हा बाई इथे गांधीमध्ये हा काय दिसत नाही बाबा.
गणपती आहे की नाही? पैसे संपले काय? पैसे संपले याचे?
अरे हाय रे इथे वेल्वेटचा कपडा, शिव झालर पण आहे, पुरे पूर्ण आहे त्यांच्याकडे, पुरा मंडपच आहे.
नंतर लावा, आता कशाला? बोला, काय म्हणताय?
हा कसा मीटर आहे?
ते 75 रुपये मीटर. हे घेतलं तर 50, 55 रुपये.
आणि हा वेल्वेटवाला
वेल्वेटवाला 250 रुपये.
मीटर
हे 150 रुपये. हे बघा, हे सिल्वर आहे नवीन आले, ते पण 150 रुपये. द्या वरती. 150 रुपये मीटर.
काय मस्त आहे.
हा तो आपला घेतो ना हे बघ असा.
हा पण चांगला आहे ना,
तो डिझाईन वाला मोराचा याला मस्त आहे तो पण कापड.
पण तो जास्त आहे डिझाईन, भरगच आहे ना तो.
हा पण चांगला आहे रे. वेल्वेट कलरचे आहेत कापड. पानं, हा पानं द्या ना, 10 रुपयाची द्या. पानवाले मामा. तुला मार्केट दाखवतो आपला. फळं कुठे घ्यायचं?
80 रुपये.
द्या चला मामा. बहुत नाही चांगली दे, बघून घे.
केळी कशी? चांगलं आहे.
हा
बघ ना.
आणि महेश शेठ भेटलेले आपल्याला इथं मार्केटमध्ये.
पागल माणूस.
आणि ती तिकडे सुतार कंपनी तिकडे आहे. अरे बरीच जण आलेत खेड आपल्याकडची. जाऊ मग आम्ही.
हा काय करत आहे?
येतोयस? हे केळी बिळी आणायला आलो, फळं बिळं.
ठीक आहे, चल मग.
भेट ये ना नंतर, तिथं लाइटिंग बिटिंग करत होतो.
पागल आहे सल्या, काल आले तू सल्या, तुझ्या गावात आले तू निदान.
हा मग येतो तुझ्याकडं.
हा फोन तरी करायचा. अरे 50ला 2 आहे.
घे घेऊन टाक चल. काय त्याच्यात आहे. आपली मंडळी तिकडे गेली, सुतार मंडळी.
तीनच कलर आहे. अरे तीनच कलर आहेत का?
डबल टिबल लावला ना त्यांना.
इथे मारा, इथे ठेवून नंतर
इथे आहेत, हे बघ आहेत.
घे ना. कसं आहे?
कशा 40ला एक सिंगल.
इथे 180ला डझन वगैरे घेतला.
ओशा आहेत ना, सुपांना खूप मागणी असेल.
भाव काढू का?
बघ ना, काढ ना. कितीला? हो यावर्षी खूप मागणी आहे त्याची. हे हा 100 रुपयाला, हा 150 रुपयाला.
कितीला? कितीला आहे?
450.
मोठा कितीला?
100 आणि 150ला.
चिबूड घेऊ, चिबूड घेऊ का?
हा
गणपती चिबूड,
कुणाचा आहे व्यवसाय आहे काय?
चिबूड रे गणपती ठेवायला.
सोबत काय काय? ए गणपती बाप्पा मोरया. अरे मस्त आहे मूर्ती. हा हा या. चला, शेवटी ती लढी घ्यायची राहिली होती याची. 100 हे कितीला भेटत होतं मुंबईला आपण बघितलं?
180.
180 रुपयाला डझन भेटत होते. आणि इथे आपल्याला इथे कितीला भेटत आहे?
30 रुपयाला एक.
30 रुपयाला एक.
180ला अर्धा डझन.
म्हणजे काय करायचं आता. आणि आता रात्र होत चालले, आपण आता घरी जाणार आहोत. बाकी त्याच्याकडे कलर सगळे होते तेवढे संपले वाटतं. चला, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात खेडमधली ही व्हिडिओ मार्केटची. आणि तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. हा काय खेड मार्केट कसं वाटलं, गणपतीची तयारी कशी वाटली, खेडमध्ये सगळी गणपतीची लगबग आहे.
तू एक काम कर, गाडी आणतो बाहेर.
आणतो ना, गणपतीची लगबग आहे खेडमध्ये आणि उद्या गणपती येणार आहेत. तर आज आपण मार्केटमध्ये आलो होतो, थोडीशी खरेदी केली आणि आता घरी चाललो आहे. तर चला, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि कमेंट करून कळवा की खेड मार्केट कसं वाटलं तुम्हाला आणि इथली जी सगळी मार्केटची आजची ही गणपतीची धमाल कशी आहे चालली.